दक्षिण रायगड संपर्क प्रमुख तथा बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक आदर.
अरे पाणी नाही नाही रे, पंप लावले ना सगळे.
तिकडे जाऊया याकडे, त्या साईडला.
पाणी का कमी आहे.
पाणी नाही आता सर, पाणी चालू आहे. पाच सहा टाइम.
ठीक है.
पाया पडू का?
आम्हाला
तर सर, आपण ॲव्हरेजमध्ये एका एकरामध्ये साधारण चौदाशे तेराशे चौदाशे.
Sir, Six point five thousand square meter commercial area. Plot area is nine six six square meter. Uh, hectare has been restricted to twenty thousand square meter. Local
ये जो this is only location जहाँ पे काम चल रहा है
अजून एक बी एम सीचा प्लॉट आहे सर, तिथे
एक ठिकाणी
प्लॉट रबर इंडियाचा प्लॉट.
रबर इंडिया.
रबर इंडियाचा.
वो भी इसी इसी प्रोजेक्ट का पार्ट है.
सर, आता हा कंटिन्युअस मध्ये आहे आपल्या पण.
सर, आता ही बिल्डिंग चालू आहे समोर.
तुला दांडका कशाला दिलाय मी? कामाला कशाला ठेवलाय?
आणि हे पोकलेन आहे तिथे.
समोरच्या.
हा, तो पोकलेन, हा, ते हायवा बनवलं.
हां,
टोटल दहा बिल्डिंग आहे. पाच हजार चव्वेचाळीस
पाच हजार चौवेचाळीस.
हा, पाच हजार पाच हजार अडतीस पाच.
फाय.
हा, पाणी का गळतंय बघा.
तिकडे आहे साईड. आणि आपण सगळं केलेलं आहे, टॉयलेट पण केलं, लेडीज ही बिल्डिंग तरी पण केलं. आणि नंतर आपण सेक्युरिटी पार्क ते पण केलेलं आहे. नंतर बाथरूम.
कुठे राहतात?
मी ऊपर रूम आहे.
वरती. हा? दिवसभरात किती वेळ स्वच्छ करतात?
तीन बार करते.
अच्छा, आप हिंदी समझते हैं? तीन बार करते हैं.
तीन बार.
लगभग कितने लोग यूज करते हैं इसको?
वो तो
इस्तेमाल करते हैं लोग?
वापरतात ना लोक.
लोग इस्तेमाल करते हैं इसको, प्रयोग करते हैं इसका ना?
इस्तेमाल करते हैं.
हाँ, कोई परेशानी है यहाँ पे?
नहीं सर, नहीं.
तोड़ फोड़? पानी आता है?
आते हैं.
तो इसको आप पंप चलाते हो, जब पानी नहीं रहता तो पंप चलाते हो, टंकी ऊपर है।
अभी चालू है साहब पानी. पंप चला ओके.
ऊपर भी है, नीचे भी टंकी है.
कहाँ के रहने वाले हो आप?
बिहार का सर.
आपल्याकडे देखील सिटीचा मोठा भाग आहे, त्यामुळे
शहरामध्ये अशी पाणी वगैरे असं नियोजन आहे का?
शहरामध्ये तूर्त पाणी टंचाई काही प्रभागात थोडी थोडी आपली जाणवत आहे आणि त्याच्या त्या हा जे विषय आहे, पुन्हा यामध्ये शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म दोन्ही मेजर्स आपल्याला घ्यावा लागेल. यामध्ये खूप महत्त्वपूर्ण विषय ज्याच्यावर मी खूप भर देणार आहे, जे आता मी सतत अधिकाऱ्यांचं त्या विषयाबद्दल बोलतो आणि आम्ही एक ॲक्शन प्लॅनसुद्धा तयार करतो, तो म्हणजे वापरलेले पाण्याचा पुनर्वापर. म्हणजे धोरण असं आहे की आपले गार्डनमध्ये, आपले रस्त्यांची धुलाईमध्ये, आपले वाहनांची धुलाईमध्ये, आपले कुठलेही सिव्हिल वर्कमध्ये, महानगरपालिकेचे कुठल्याही काममध्ये पेयजल, महानगरपालिकेचा जल किंवा भूगर्भ जल याचा अजिबात वापर करता कामा नये आणि त्याच्यासाठी आपले जे एस टी पीज आहेत ते व्यवस्थित पद्धतीने काम केले पाहिजे. सर्व एस टी पीजवर टँकर फिलिंग पॉईंट हे तयार करणे आवश्यक आहे. किंबहुना एक पाऊल पुढे जाऊन निकट भविष्यात आम्ही जेवढी बिल्डिंग परमिशन्स देणार आहे तिथे सुद्धा ही अट टाकणार आहे की भूगर्भजल किंवा महापालिकेचं जल तुम्ही वापरू शकत नाही. मग पर्याय काय आहे? पर्याय म्हणजे महानगरपालिका जे सेकंडरी ट्रीटमेंट करून जे जल उपलब्ध करून आपल्याला देईल तो त्याचा वापर केला पाहिजे. याचा थेट परिणाम असा होईल की आपला जे आपल्यासाठी जे पेयजलवर पा पिण्याच्या पाणीवर जे प्रेशर आहे तो प्रेशर कमी होईल. याच्या व्यतिरिक्त आपला काटकसरीने डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आपला व्यवस्थित करणे, काटकसरीने पाणीचा वापर करणे तो आवश्यक वाटते. तूर्त या महिने दीड महिन्यामध्ये असा काही गंभीर पाण्याची टंचाई होईल असा वाटत नाही.
दिव्यामध्ये पाणी संदर्भात
नैसर्गिक आपत्ती प्रतिबंधक उपाययोजनाच्या अनुषंगाने माझी फार डिटेल मीटिंग झाली आणि त्यामध्ये फील्ड लेवलची सर्व मशिनरी आणि तसेच हेडक्वार्टरचे सर्वच अधिकारी होते. आपल्याकडे जे आदर्श कार्यपद्धती आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, त्याच्या अनुषंगाने एक एक गोष्टीवर आम्ही आम्ही कामाची सुरुवात केला आहे. जे त्यामध्ये सखल भाग आहे तिथे विशेष उपाययोजना, जिथे बिल्डिंग किंवा आपला काही नैसर्गिक स्ट्रक्चर्स त्याचे कोसळण्याची शक्यता असेल त्यांना आयडेंटिफाय करून त्याच्याबद्दल कालबद्ध पद्धतीने काम सुरू करणे, नाले आणि आपल्याकडचे जे ड्रेनेज आहे त्याची स्वच्छताचं काम कुठल्याही परिस्थितीत दहा एप्रिलपासून सुरू करणे, जेणेकरून ते मान्सूनची सुरुवात होण्याच्या अगोदर कंप्लीट होतील, याच्यासाठी आपण मायक्रो प्लॅनिंग केला, सूक्ष्म नियोजन केलं आहे. त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने निश्चितरित्या काम होईल.
रो रोबोटिक पद्धतीने नाले सफाई होणार का असं?
आम्ही जे काही आधुनिक तंत्रज्ञान मी एखाद्या स्पेसिफिक टेक्नॉलॉजीबद्दल भाष्य करू शकत नाही, परंतु जे काही आधुनिक तंत्रज्ञान उपस्थित उपलब्ध आहे आपल्याकडे, जेणेकरून आपले जे स्वच्छ काय सफाई कर्मचारी आहेत त्यांनाही त्रास होणार नाही, जरूर आपण त्याचा वापर करूया.
पावसाळ्यात धोकादायक इमारती असतात, अनेक इमारती पडतात, त्या काही सूचना दिल्या आहेत का? नोटिसा काढणार आहे का देणार?
पावसाळ्यामध्ये जे धोकादायक इमारती आहे, आपले सर्व प्रभागांमध्ये अशी इमारतींची ओळख आपण फायनल केला आहे. त्यांना पुन्हा आपण कॅटेगराईज केला आहे. जे जे विविध आपण संवर्गमध्ये त्यांना विभागतो, अर्थात लगेच पाळकाम करणे आवश्यक आहे किंवा राहते घरामध्ये स्ट्रक्चरल दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे किंवा राहते घरातून काही कालावधीसाठी बाहेर काढून स्ट्रक्चरल दुरुस्ती करून पुन्हा त्यांना त्या घरामध्ये प्रवेशची आपण संधी देऊ शकतो. सो हे विविध कॅटेगरीमध्ये सगळे बिल्डिंग्स आयडेंटिफाय करून आपण त्यांचा कॅटेगरायझेशन केलं आहे आणि सर्व सहाय्यक आयुक्तांमार्फत आपण त्याच्या अनुषंगाने पुढची कारवाई करत आहोत.
सर, शेवटचा प्रश्न, पाणी टंचाई.
आजच्या जो दौऱ्याचा उद्देश होता तो मुख्यतः ठाणे महानगरपालिका क्षेत्रात जे विविध विकास कामे चालू आहेत त्याची एकदा पाहणी करणे. याच्या व्यतिरिक्त भविष्यगामी बरेचसे नियोजन आहे सिटीसाठी, त्या प्रकल्पांचा स्टेटस काय आहे त्याची माहिती घेणे. अनेक लोकेशनवर ट्रॅफिक आपला कंजेशन होतो, कारण सिटीमध्ये ट्रॅफिक डेन्सिटी खूप वाढली आहे, म्हणून ट्रॅफिक डिकंजेशन करण्याच्या अनुषंगाने काही प्रयोग करता येते काय, तो सुद्धा याचा एक उद्देश होता. आणि तसेच क्लस्टरसारखा आपला खूप महत्त्वपूर्ण एक आपला प्रकल्प चालू आहे. सो प्र क्लस्टरचे चा जे हा प्रकल्प आहे त्याच्या त्याची स्पीड काय आहे किंवा त्यामध्ये काही अडथळे आहेत काय, महानगरपालिकेकडून काही कारवाई जी अपेक्षित आहे त्याच्यावर निगाह टाकणे हा उद्देश होता आजच्या दौऱ्याचा.
सर, आपला आयुक्त पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हा पहिलाच तुमचा दौरा आहे. काय तुम्ही निदर्शन नोंदवली आणि काय काय तुम्ही विकास कामं बघितली आणि सूचना काय केल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना?
बरेच काही गोष्टी आहे. म्हणजे पहिला विषय जे आहे तो म्हणजे स्वच्छताचा, स्वच्छ भारत अभियान असो किंवा आपल्याकडच्या जे डीप क्लिनिंग ड्राईव्ह ठाण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व जे स्थानिक जनप्रतिनिधी आहे सर्वांचा आवडीचा विषय आहे. नागरिकांचा जे जीवनमान आहे, नागरिकांच्या क्वालिटी ऑफ लाईफ आहे, त्याचा थेट संबंध सॅनिटेशन किंवा स्वच्छताचे आहे. म्हणून अनेक आपले आपण आज इथे सार्वजनिक जे शौचालय आहे तिथे व्हिजिट केला, तिथे स्वच्छताची स्वच्छ उपलब्ध आहे किंवा नाही, स्वच्छतेची परिस्थिती काय आहे याचीही पाहणी केली. सो पहिला तो खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. दुसरा, जसा मी आधी उल्लेख केला की ट्रॅफिक डेन्सिटी आपल्याकडे वाढली आहे, बरेचसे आपले चौक आणि रस्ते खूप अरुंद झालेले आहेत. तर ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातून सिग्नल रिडिझायनिंग, चौक रिडिझायनिंग, चौक री-इंजिनिअरिंग हे बरेचसे लोकेशनवर करण्याची आवश्यकता आहे, त्याचीही नोंद घेतली आहे आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना सूचना देण्यात आली आहे. काही वास्तू खूप सुंदर आपल्याकडे त्यांचं निर्माण कार्य चालू आहे, जसे आपल्याकडे प्रसूतिगृह एक चा आपण आधुनिकीकरण करत आहोत. सो त्या प्रसूतिगृहामध्ये जवळपास बिल्डिंग कंप्लीट झालेली आहे, परंतु काही दुरुस्त्या, काही सुझाव सूचना त्यामध्ये होती. फॉर एक्झाम्पल की प्रसूतिगृहाचा संपूर्ण कारभार जे आहे ते फर्स्ट फ्लोअरवर आहे, परंतु त्या प्रसूतिगृहात लिफ्टची सोय नाही नव्हती. सो तिथे लगेच नोंद घेण्यात आली आहे आणि लिफ्टची सोयीसुविधा स्ट्रक्चरल पॉईंट ऑफ व्ह्यूने, सिव्हिल पॉईंट ऑफ व्ह्यूने तो करणे त्याचाही आपण नियोजन करत आहोत.
सर, मेट्रो संदर्भात काय सूचना दिल्या आहेत का अधिकाऱ्यांना? त्यामुळे
मेट्रो आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे आणि मेट्रो असो किंवा एम एम आर डी एमार्फत जे इतर आपला आपले जे रॅपिड ट्रान्झिटचे रिलेटेड प्रकल्प आपल्याकडे चालू आहेत. त्यामध्ये सर्व यंत्रणांचा समन्वय हा एक खूप महत्त्वपूर्ण त्याचा एक सोर्स आहे. कारण मेट्रोचे कामाचा अनुभव असा आहे की तो काम दिवस रात्र चालतो, त्यामध्ये ट्रॅफिकचा आपल्याला रेग्युलेशन, अनेकदा जे मुख्य रस्ता जिथे मेट्रोचं काम चालू आहे त्याचं तिथून ट्रॅफिकचा डायव्हर्जन हा खूप महत्त्वपूर्ण विषय असतो, जो जे महानगरपालिका आणि लोकल पोलीस या दोघांचं दायित्व असतो. या दोन एजन्सीचा सक्रिय सहभाग मेट्रोच्या कामाच्या यशासाठी खूप आवश्यक आहे.
अ, मुख्यमंत्र्यांचा क- क्लस्टर ड्रीम प्रोजेक्ट आहे. क्लस्टर तुम्ही काय माहिती घेतली आणि क- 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 सगळं
क्लस्टर ची माझी आतापर्यंत मागील सात आठ दिवसात तीन बैठका झालेली आहेत आणि या सिटीचा जर फेस लिफ्ट करायचा असेल आणि जे लोक इथे राहत आहेत त्यांना त्यांचं राहणीमान मानवीय जे पातळी आहे तिथपर्यंत आणायची असेल तर क्लस्टर एक खूप महत्त्वपूर्ण उप योजना आहे. उद्या पुन्हा सिडको आणि आमची टीमबरोबर आम्ही एक समन्वय सभा ठेवली आहे. सिडको मार्फत याचा जे एक्झिक्युशन होत आहे त्या एक्झिक्युशनमध्ये काही अडीअडचण आहेत काय, किंवा प्रकल्पाला गती देण्याच्या दृष्टिकोनातून पावसाळ्याच्या अगोदर जी काही कारवाई आपल्याला करून ठेवायची आहे त्याच्या दृष्टिकोनातून पुढील दोन महिन्याचा म्हणजे साठ दिवसच्या दिवसवार आपण ॲक्शन प्लॅन तयार करत आहोत. आज स्पॉटवर गेल्यानंतर मी माहिती घेतला, दहा बिल्डिंग्सचे तिच्या तिथे जे कन्स्ट्रक्शन आहे त्याचा टाईम प्लॅन काय आहे, त्यापैकी किती काम कुठपर्यंत आलेलं आहे, बाकी पुढील दोन महिन्याचा नियोजन आपण उद्या फायनल करणार आहे.
आपण विकास कामाची पाहणी केली, आपण समाधानी आहात का जे काम सुरू आहे ते?
निश्चितरित्या म्हणजे काम कामांची क्वालिटी खूप उत्कृष्ट आहे आणि याच्या म्हणजे महानगरपालिकेची यंत्रणा तसेच खूप जागरूक मीडिया इथे आहे, नागरिक खूप जागरूक आहेत, तर कामाची कामांची जे क्वालिटी आहे, कामाची गुणवत्ता आहे ती खूप समाधानकारक आहे.
तर महापालिकेच्या अ, निधीमध्ये पैसे कमी आहेत, त्यामुळे कुठे एकीकडे महापालिकेचं इलेक्शन आणि लोकसभेचं इलेक्शन, त्यामुळे कुठेतरी टॅक्स घेताना कुठेतरी अडीअडचणी होते आपल्याला.
बिलकुल नाही. काल एकतीस मार्च होती आणि टॅक्सचा जे आपला काल रात्री बारा वाजेपर्यंत कलेक्शन चालू होता आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत आपला टॅक्स कलेक्शन जवळपास सारखाच आहे. टॅक्समध्ये कुठली कमतरता आलेली आहे असं अजिबात दिसत नाही किंवा आमच्याकडून नागरिकांना काही त्रास होते तसाही नाही. उलटा काल रात्री बारा वाजून एक मिनिटापासून आपण डिमांड ॲडव्हान्स डिमांड लोकांना कम्युनिकेट करण्याची सुरुवात केली आणि आज सकाळी जे आम्ही फिगर घे घेतला जवळपास पन्नास लाख रुपये लोकांनी रात्री म्हणजे बा रात्री बारापासून सकाळी सहा साडेसहापर्यंत पन्नास लाख रुपयापेक्षा जास्त टॅक्स आपोआप ऑनलाईन पद्धतीने कलेक्टही झाला. सो नागरिकसुद्धा या गोष्टीबद्दल खूप चैतन्य आहेत. ही खूप एक मोठी आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे.
महापालिकेची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती थोडी नाजूक आहे या या क्षणाला, तर काय उपाययोजना किंवा काय ॲक्शन प्लॅन आहे?
काय उपाययोजना काय घेतली जास्त?
महापालिका प्रत्येक बघा प्रत्येक महानगरपालिकेची आर्थिक स्थिती साधारणतः आपली असेच असते, म्हणजे आपल्याकडे बरेच काही प्रकल्प आपल्याला राबवावे लागतात जे जनकल्याणकारी योजना आहेत, म्हणजे आरोग्याशी संबंधित, शिक्षणसे संबंधित, स्वच्छतेशी संबंधित, पाणी पुरवठा, हे सगळी आपल्याला चालवावी लागते. ना महानगरपालिकेची आर्थिक परिस्थितीचाही आढावा घेण्यात आला आहे. इनफॅक्ट आजच आपण या गोष्टीबद्दलही फार डिटेल एक बैठक घेतली आहे की भविष्यात महानगरपालिकेचे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काय काय गोष्टी करता येते. आणि यात यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण विषय जे आहे तो की बाह्यस्थ एजन्सी अपॉइंट करून आणि आपण अनअसेस्ड प्रॉपर्टीज आहेत किंवा अंडर असेस्ड प्रॉपर्टीज आहेत ज्यांचं मूल्यांकन त्रुटीपूर्ण झाला किंवा अजिबात मूल्यांकनच झाला नाही आहे, कुठलाही टॅक्स रेट न वाढवता मात्र आपले जे टॅक्सचे नेटवर्कतून जे बाहेर प्रॉपर्टीज आहेत त्यांना आयडेंटिफाय करणे हा खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. आणि अनेक महानगरपालिकांमध्ये या दिशेमध्ये खूप सकारात्मक काम झालं आहे, त्या गोष्टीने आपण सुद्धा विचार करू.
तर पावसाळा जवळ येतोय, नाले सफाई असेल, या रोबोटिक मार्फत आता नाले सफाई होणार.